जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे लिंब येथे सातारा जावळी तालुक्यातील पहिले मानाचे बाबाराजे केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे लिंब मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीला नेमका काय प्रकार घडला, नक्की निकाल कोणाला दिला ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर व रामाशेठ सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये जबरदस्तरित्या लढत झाली होती आणि त्या लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने निकाल घेतला होता, तरीसुद्धा निकाल पेंडिंग ठेवण्यात आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की निकाल कोणाला दिला आहे ते, बकासूर फायनलसाठी पात्र झाला आहे की नाही ते.
सेमी फायनल 2चा निकाल या ठिकाणी. फायनल साठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि क्वार्टर फायनल साठी पात्र झालेली गाडी बळीरामाप्पा शेळके वडगाव पुणे, अमोल शिंदे कोरेगाव ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे.